त्यांचे ड्रायव्हर आणि त्यांचे मालक यांचं ट्रेनिंग सेशन आता आपण इथे घेतलं. याच्यानंतरचं पुढचं ट्रेनिंग सेशन गुरुवारी होणार आहे, बरोबर? गुरुवारी आणतायत ना? गुरुवारी जे कर्षित वाहनावर कर्मचारी काम करणारे, जे उचलणारे गाड्या आहेत, त्यांना आपण गुरुवारी बोलून त्यांना ज्या एसओपीच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत सांगायच्या, त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना मायन्यूटली त्यांना सांगणार आहे आणि त्यांच्याकडनं ते करून घेणार आहे. म्हणजे जसं की काही आता एक दोन लोकांचे हेअरकट्स प्रॉपर नाहीत, शेविंग प्रॉपर नाही, त्याच्यानंतर त्यांचा लुक प्रॉपर नाही. हा परत आपण ड्रायव्हर तुम्ही परत ज्या ज्यांना ज्यांना सांगितलंय ज्याचा ज्याचा लुक नाही, तू उठवरती उभा राहा. आता हा हा बघा, याचा शेविंग नाही प्रॉपर, त्याला आज आपण तंबी दिलेली आहे की तो शुक्रवारी गुरुवारी येताना ट्रेनिंगला तो प्रॉपर त्याचा शेविंग मध्ये राहील आणि प्रत्येक दिवशी ज्या दिवशी क्रेन चालू होईल त्या दिवशी तो पहिले बघेल की त्याचं व्हिडिओ सीसीटीव्ही चालू आहे, सेकंड मेगाफोन चालू आहे, तो कंट्रोलला पहिला कॉल करेल की सीसीटीव्ही आणि मेगाफोन चालू आहे आणि नंतरच कर्षित वाहन चालू करेल. याबाबत आणि कोणतेही व्यसन करणार नाही याबाबत त्यांचं समुपदेशन करून जर केलेले आढळले तर त्या क्षणी त्याच्यासाठी मालकांना इथं बोलवेल की त्या क्षणी त्या जशी कंप्लेंट मिळेल त्या दिवसापासून त्यांच्या पुढच्या कालावधीपर्यंत जेवढं त्यांच्याबरोबर करार केला तेवढ्या करार तेवढ्या कालावधीत त्यांच्याबरोबर आपलं करार संपुष्टात आणणार. ठीक आहे. आपण कर्षित वाहनाचं चालू करत आहोत तरीही पहिले सात दिवस पहिले सात दिवस म्हणण्यापेक्षा शुक्रवारपर्यंत गुरुवारपर्यंत ज्या ज्या ठिकाणी बोर्ड्स लागलेले आहेत त्या त्या ठिकाणी परत जाऊन समुपदेशन, अनाउन्समेंट, लोकांचं जनजागरण करणार आहोत आणि त्याच्यानंतरच कर्षित वाहन चालू होतील. आपल्याकडे towing Van आपण त्यांच्याबरोबर मुदतवाढ आणि त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या. जानेवारीमध्ये करार केला, पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात सी सी टी व्ही नव्हते, त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला जी पी एस नव्हतं. तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स थरली परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी. पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर एस ओ पीचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं. ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिकचे पोलीस ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक दोन तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्या त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. तसेच आता शुक गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत, हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण. आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाऊन्समेंट्स करतील की ह्या ठिकाणी नो पार्किंग आहे, या ठिकाणी समविषम पार्किंग आहे, या ठिकाणी टाईम बाउंड पार्किंग आहे, याचं फक्त अनाऊन्समेंट करतील. आणि त्याच्यानंतरच शुक्रवारी किंवा शनिवारी आपण कर्षित वाहनं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहनं चालू करणार आहोत.
सर, टोईंग व्हॅनबाबत अनेकदा अनेक तक्रारी ज्या आहेत ठाणेकरांनी मांडलेल्या आहेत. अ, कशा पद्धतीने आता काळजी घेणार आहे वाहतूक विभाग या संदर्भात?
बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग व्हॅनचं जागेवर चलान झालेलं नाही, आमचं च टोईंग आमचं जे वाहन आहे ते गल्लीतनं उचलून आणलं, आमच्या घरातनं उचलून आणलं. ह्या त्यासाठीच आपण याला सी सी टी व्ही लावलेले आहे, जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही, ज्या ठिकाणनं गाडी उचलली त्या ठिकाणं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल.